Maharashtra Vruttdarshan news प्रस्तुत जिल्हा परिषद निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीकडून या ठिकाणी अ, सांगली शहरातील खरे सांस्कृतिक भवनमध्ये इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत. या ठिकाणी अ, अम, काही इच्छुक आहेत, अ, या आपण त्यांच्याशी बातचीत करूया. अ, काय सांगाल, अ, जत मतदारसंघातील कोणत्या अ, जिल्हा परिषद गटाकडून अ, कोण इच्छुक आहे तुमच्यापैकी?
डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघातून आम्ही मागणी केलेली आहे भाजपमधनं की गेले आम्ही दहा वर्षे काम करतो आहे, दहा पंधरा वर्षे काम केलेलं आहे. त्यामुळं आमचे महिला पडलेलं आहे, जिल्हा परिषद ही ओपन महिला आहे, त्यामुळं आमचे मंडळीला आणि सोनला या दोघीचे अर्ज भरले भरल्यात. त्या दोघीपैकी द्यावा असं आम्ही इच्छुक आहे आणि आम्ही बरेच दहा वर्ष झाले काम सक्रिय भाजपचं काम करतो आहे. त्यामुळं आम्हाला भाजपनं आमचा विचार करावा एवढीच आमची इच्छा आहे.
अ, नाव काय दोघींचं जरा?
स्वप्नाली मनोज मासाळ आणि सुनीता आकाराम मासाळ.
बरं, अ, गेली किती वर्ष झाले तुम्ही भारतीय जनता पार्टीसाठी काम करताय आणि गेल्या लोकसभा आणि विधानसभेला कुणाचं काम केलं होतं?
भारतीय लोकसभेला विधानसभेला मी संजय काकाचं आणि गोपी शेठचं.
अ, <clears throat> जतचा या ठिकाणी विकास पाहता तुम्ही जर डफळापूर मतदारसंघ सांगताय, अ, जर का तुम्हाला भा भाजप अ, पक्षाने जर का उमेदवार दिली तर नेमकं विकासाचे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणूक लढवणार?
विकास म्हणजे आता कसं आहे, आपल्या डफळापूर मतदारसंघात जे वंचित राहिलेले थोडे पाण्याचे आमदार साहेबांनी आता त्याची व्यवस्था केलेलीच आहे. जे गाव असेल त्या गावासाठी आम्ही आमदार साहेबाकडे जाऊन पाठपुरावा करणार. त्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे, वेळेवर लाईट मिळाली पाहिजे आणि दिवसा लाईट मिळाली पाहिजे. हे आमच्या शेतकऱ्यांच्या समस्या सगळ्या नेणार. कुठे पांदिन रस्ते बिस्ता असतील ते आमदार साहेबाकडनं आम्ही सांगून तेवढं करून घेऊ आणि शेतकऱ्याच्या समस्या सगळ्या सोडवू आमदार साहेबाच्या माध्यमातून.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आम्ही एकनिष्ठ काम केलेलं आहे, त्यामुळं भारतीय जनता पार्टीनं आमचा विचार करावा अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, सांगली.